अनंत चतुर्दशीला होणाऱ्या गणपती विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्ह्यातील 540 जणांच्या विरोधात हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. जिल्ह्यातील शांतता आणि कायदा तसंच सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी या सर्वांवर हद्दपारीची कारवाई केल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक मुमका सुदर्शन यांनी UCNशी बोलताना दिली.
गणेश विसर्जनादरम्यान कुठलीही अप्रिय घटना घडू नये यासाठी पोलिसांनी तब्बल 540 लोकांना हद्दपारीची नोटीस दिली आहे. सर, मोठ्या प्रमाणात लोकांची हद्दपारी करण्यात आली आहे, काय कारण आहे सगळ्या मागं?
ते सर्वांना माहीत आहे, कधीही मोठा त्योहार, मोठा सण असतो, त्या अनुषंगाने आम्ही जे जे डिस्टर्बिंग एलिमेंट्स आहे जिल्ह्यामध्ये ते लोकांना आम्ही मिनी हद्दपार केलेला आहे. म्हणजे त्यांना नोटीस तामील केलं आहे की तुम्ही हा एरिया, हा प्रिमेसेसमध्ये तुम्ही येऊ नये, तुम्ही तिकडे दूर चला म्हणून. कारण की ते लोक इकडे येऊन काही धिंगाणा करू शकतात, काही शांत भंग करू शकतात, म्हणून त्यांच्यावर आम्ही योग्य प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेलं आहे. त्या अनुषंगाने एकूण 540 लोकांचा आम्ही नोटीस तामील केलेला आहे. तो 5 आणि 6 तारीखला त्यांना नोटीस तामील की तुम्ही हा उत्सवमध्ये, हा विसर्जनमध्ये सहभाग होऊ नये म्हणून आम्ही तामील केलेला आहे.
Pawan Jhabade, UCN news, Chandrapur.